Geo Marathi, ते धडक ते धडक.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला. देव
आमचे बंधुतुल्य मित्र, खानापूर मतदारसंघातील उगवते युवा नेतृत्व, Sai Samarth urban cooperative credit सोसायटीचे चेअरमन तसेच सांगली जिल्हा भाजप सचिव आणि विटा शहर प्रभारी अध्यक्ष माननीय पंकज भैय्या दबडे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुनील दादा पाटील, ग्रामपंचायत सदस्य मोही आणि सुनील दादा मित्रपरिवार, खानापूर तालुका.
तू शमशीर से दुश्मन पे वार कर, हौसलों को चीर दे, टुकड़े हजार कर, नाच खेल मौत का, जीत की धुन बना, जीत का गुमान कर, प्रहार कर प्रहार कर, देश पर प्रहार है, गुमान कर गुमान कर, घमंड कर, प्रचंड कर, तांडव सा युद्ध कर, युद्ध कर भयंकर.
आमदार गोपीचंदजी पडळकर यांचे निष्ठावंत शिलेदार, खानापूर तालुक्यातील धडाकेबाज आणि धुरंधर युवा नेतृत्व, Sai Samarth urban cooperative credit सोसायटीचे चेअरमन तसेच भाजपचे सांगली जिल्हा सचिव आणि विटा शहर प्रभारी अध्यक्ष माननीय पंकज भैय्या दबडे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शिवाजी शेठ तोरणे, माननीय सुशांत शेठ पवार, माननीय सोमनाथ जाधव, माननीय संतोष महाराज यादव, माननीय आबासो जाधव, माननीय गणेश जाधव उपसरपंच आणि माननीय विजय जानकर.
दुश्मन कटेगा, धरती सजेगी, देश सजेगा.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
अत्यंत कमी कालावधीत उद्योग क्षेत्रात आपला दबदबा निर्माण करणारे सुप्रसिद्ध युवा उद्योजक, शांत, संयमी आणि दिलखुलास व्यक्तिमत्व, साई समर्थ अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन तसेच भाजपचे सांगली जिल्हा सचिव आणि विटा शहर प्रभारी अध्यक्ष माननीय पंकज भैय्या दबडे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाश बापू कदम, माननीय विजय पाटील, माननीय अजित भैय्या पवार, माननीय भैय्या शहा, माननीय अमित शहा, माननीय रवी शहा, माननीय सुनील मेटकरी, माननीय दीपन भोसले, माननीय हर्षवर्धन कदम आणि पी एस के ग्रुप विटा. खानापूर मतदारसंघातील उगवते युवा नेतृत्व आणि आमदार गोपीचंद पडळकर यांचे अत्यंत विश्वासू सहकारी, तरुणांचा बुलंद आवाज, Sai Samarth urban cooperative credit सोसायटीचे चेअरमन तसेच भाजपचे सांगली जिल्हा सचिव आणि विटा शहर प्रभारी अध्यक्ष माननीय पंकज भैय्या दबडे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक Sai Samarth urban cooperative credit society limited Vita तसेच व्हाईस चेअरमन, संचालक आणि सर्व कर्मचारी. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यात युवा नेते पंकज भैय्या दबडे यांनी शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी केली आहे. पंकज भैय्या दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त पंकज भैय्या समर्थकांनी विट्यात जंगी नियोजन केलंय. पंकज भैयांच्या वाढदिवस अभिष्टचिंतनासाठी राज्यातील मातब्बर नेते उपस्थित राहणार आहेत. आमदार नितेश राणे, माजी मंत्री सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंदजी पडळकर यांच्यासह दिग्गज नेते उद्या विट्यात उपस्थित राहणार आहेत. युवा नेते पंकज भैय्या दबडे यांच्या पाठीशी ताकद उभी करण्यासाठी हे दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. त्यानुसार विट्यातील सांगली कुंडल बायपास रस्त्यावरील सुरभी सेलिब्रेशन स्टुडिओ येथे कार्यक्रमाचे जंगी नियोजन करण्यात आलंय. उद्या गुरुवारी सायंकाळी सहा वाजता दिग्गजांच्या उपस्थित कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी आपण सर्वांनी पंकज भैयांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन पंकज भैया मित्रपरिवाराकडून करण्यात आलंय.
विटा शहरातील धडाकेबाज व्यक्तिमत्व, Sai Samarth urban cooperative credit सोसायटीचे चेअरमन तसेच सांगली जिल्हा भाजप सचिव आणि भाजपचे विटा शहर प्रभारी अध्यक्ष माननीय पंकज भैय्या दबडे यांचा उद्या गुरुवारी एकोणतीस ऑगस्ट रोजी वाढदिवस. त्यानुसार आपल्या लाडक्या भैयांच्या वाढदिवसानिमित्त पंकज भैया मित्रपरिवाराने विटा शहरात जंगी नियोजन केले आहे. तर पंकज भैयांच्या वाढदिवस अभिष्टचिंतनासाठी राज्यातील मातब्बर नेते उद्या विटा येथे उपस्थित राहणार आहेत. आमदार नितेश राणे, माजी मंत्री सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंदजी पडळकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह भाऊ देशमुख, माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद शेठ पडळकर, लोकसभा समन्वयक शेखर भाऊ इनामदार, सम्राट बाबा महाडिक, विजय पाटील, एम एन नाना मदने, अनिल शेठ पाटील यांच्यासह राजकीय क्षेत्रातील दिग्गज लोक या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. तर युवा नेते पंकज भैया दबडे यांना शुभेच्छा देण्यासाठी विट्यातील सांगली कुंडल बायपास रस्त्यावरील सुरभी सेलिब्रेशन स्टुडिओ येथे कार्यक्रमाचे जंगी नियोजन करण्यात आले आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केले आहे. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे one B H K flat केवळ पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.